प्राप्ती,
हा,
आज आईला काय बनवायला सांगणार आहे?
आज मी भेंडी बनवायला सांगणार आहे.
कुठे आहे भेंडी?
हे बघा.
अरे वा, तू चला मग आता आई आईजवळ दे आता भेंडी. आई काय बनवणार आहे प्राप्तीसाठी?
भेंडीची भाजी.
हा,
भेंडी.
भेंडीची भाजी.
हो, बघा आता दोन चमचे तेल टाकते.
चला बघू बरं आपण भेंडीची भाजी कशी बनवते.
हा, दोन चमचे तेल. बघा, या जिरे टाकते. जिरे झाल्यावर ही मिरची मिरची टाकते.
काय कसली भेंडी बनवती गाई?
भेंडी आहे कापून, साधी सोपी भेंडी.
साधी एकदम सोपी भेंडी
हा
आणि प्राप्तीच्या आवडीची आहे ती.
हो.
प्राप्ती तुला आवडती?
बघा, अशी मिरची फ्राय करायची.
फार आवडती?
हो
शाळेत बी डब्याला तुझी अशीच घेऊन जाती का ग?
हो
तर बघू आपण आईला.
आता बघा भेंडी टाकते.
बघा भेंडी टाकते आता आई.
आता भेंडीला हलवून घेते जरा.
ही बघा भेंडी.
हलवून घेतली बघा भेंडीला.
भेंडीचे फायदे काय काय?
भेंडीचे फायदे म्हणजे पोट साफ होतं भेंडी खाल्ल्यावरती.
अजून
भेंडी खाल्ल्याने चांगलं असतं तब्येतीला.
पूर्वीच्या काळामध्ये पूर्वीच्या काळामध्ये बी अशीच भेंडी बनवायची का?
हा, पूर्वीच्या काळात पण अशीच भेंडी बनवायची. आता बघा थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. बघा चवीनुसार मीठ टाकते. तुम्हाला लागेल तसं टाकायचं. पाच मिनिटात भेंडी तयार.
कधी भेंडी होईल?
प्राप्तीला भेंडी आवडते फार.
होय ग प्राप्ती, तुला तर कधी कधी भेंडी होईल असं वाटतंय ना?
हा.
तुम्ही पण साधी सोपी भेंडी करून खा, करून बघा, खाऊन बघा, फार टेस्टी लागते.
आणि हेल्दी राहा.
हल्दी र्या.
आणि इकडे काय ठेवलेलं आहे?
इथं एक गव्हाचं पीठ मळायला चपात्या करायच्या.
काय पाडलं? अरे तक परत पाडला. <laughs> काय पाडलं? घे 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 घे, दे दे इकडे, ती खाली पाडू नको, दे. हा, व्हेरी गुड. हे याला काय म्हणतात? वांग.
ब्रिंजल. इंग्लिश मध्ये ह्याला बोलतात ब्रिंजल.
काय बोलतात?
ब्रिंजल
बिंडो,
ब्रिंजल.
बिंजर.
चला आई इकडे बघा तयारी करते आता.
आता आई चपाती बनवणार आहे.
हे बघा सर्व तयारी झालेली आहे. इकडे कांदे शेंगदाणे वगैरे ठेवलेले आहेत. आता चपाती बनवायच्या तयारीत आहेत. तर आता आईने भेंडी वगैरे बनवून घेतलेली आहे.
आता आता मी बी आईला हेल्प करणार.
आणि प्राप्ती बघा, आईला आता प्राप्ती हेल्प करणार आहे. जेवायचं ताट बी घेतलेलं आहे प्राप्तीने. ठेवून दिलं. काय देतोय हा बघा, मला नुसतं वांग देतोय, नुसतं वांग देतोय. वांग काय करू या वांग्याचं? भरीत बनवू? अरे होय, काय करू या वांग्याचं? काय करू या वांग्याचं? मी घेऊ? खाऊन टाकू मी?
येते बाबू लगे, बाबू लगे, बाबू पडला खाली.
या काय थैलीत दे.
वांग, काटेरी वांग.
वांगी
आणि आता भेंडी हलवू. हा.
आई आता काय बनवत आहे?
चपात्या
कुणासाठी?
प्राप्तीसाठी, प्राप्तीसाठी.
हा, प्राप्तीसाठी बनवते सकाळचा नाश्ता. हे बघा आईने भे चपाती टाकली आता प्राप्तीसाठी. बघा आता तेल लावून चपाती रेडी आहे. आईची तयारी आता चा तिला जेवायला द्यायची चाललेली आहे भेंडी.
प्राप्ती घे य बघा प्राप्तीचं ताट जेवायला बसणार येतात हवा.
ही बघा आता प्राप्ती आता जेवायला बसणार आहे. ही प्राप्तीची भेंडीची भाजी कशी झाली? व्यवस्थित.
मस्त आहे.